सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ मनातलं मनापासून. अगदी अलीकडे मी दिबा मोकाशी यांच्या आनंदोरी या पुस्तकाबाबत बोलताना त्या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर एक पक्षी दूरवर उडताना दिसतो असं म्हटलं होतं. तेव्हापासून डोक्यात की मनात येत होतं की अगदी अलीकडे दुसऱ्या एका पुस्तकाच्या मुखपृष्ठावरही असे पक्षी उडताना दाखवलेत की. आणि मग माझ्या लक्षात आलं की माझ्या पुस्तकप्रेमी समूहातले माझे मित्र ज्येष्ठ लेखक सुधांशु नाईक यांच्या मनातलं मनापासून या रावा प्रकाशनानं 6 जून 2024 रोजी प्रकाशित केलेल्या पुस्तकाच्या मुखपृष्ठावरही असे उडते पक्षी आहेत की, आणि त्यामुळे ते पुस्तक पुन्हा एकदा हातात घेतलं. तसंही हे पुस्तक, त्याचं शीर्षक माझ्या जिव्हाळ्याचं आहे, कारण या शीर्षकात दोन शब्द आहेत. त्यातला पहिला शब्द आहे मनातलं. माझ्या प्रसिद्ध होणाऱ्या पहिल्या कथासंग्रहाचं नाव होतं मनातलं मनातच. अगदी दोन शब्दांमधल्या टिंबांसहित असंच माझं नाव होतं. या पुस्तकाच्या शीर्षकातला दुसरा शब्द आहे मनापासून. माझ्या दुसऱ्या एका कथासंग्रहाचं नाव आहे मनापासून. असं साम्य साधर्म्य याचे पक्षी मनात उडत असताना लक्षात आलं की मित्रवर्य सुधांशु नाईक यांच्या मनातलं मनापासून या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर एक नाही तर चार चार पक्षी उडतायत. आता ते पक्षी येत आहेत की जात आहेत हे काही लक्षात आलं नाही बुवा. मग मनापासून वाटलं साहजिकच आहे ना की तुकोबांच्या पुस्तकावर एकच पक्षी असणार, कारण ते तुकोबा आहेत, जे चिरंतनाकडे प्रवास करत असल्यानं त्यांचा पक्षी दिगंतराला जाणार आहे. मी काय किंवा मित्रवर्य सुधांशु नाईक काय, आपण सारी अवांतर माणसं, पोटाच्या आणि मनाच्या भुकेसाठी निरंतर फिरणारी. तुकोबांची दिशा पक्की, आपल्या सगळ्यांची दिशा कच्ची. आपल्या दिशेला चारी दिशांची वेडी ओढ. त्यामुळे या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर चार चार पक्षी. मग लक्षात आले की मुखपृष्ठावर या केवळ चार पक्षी नाहीयेत, तर एक तरुण जोडपं सुद्धा आहे, एकमेकात मग्न असणारं जोडपं. आपण डोळे मिटून दूध प्यायलं तर त्याचं जगही त्याचे त्याचे डोळे मिटून आम्ही नाही पाहिलं असं म्हणेल, यावर विश्वास ठेवणारं जोडपं की जगाला उद्देशून तेरितो असं म्हणणारं जोडपं, जगाकडं पाठ फिरवणारं जोडपं की प्रसंगी आमचा आमचा मार्ग आमचा आम्ही आखू असा विश्वास निर्धार सांगणारे ते चार पक्षी आणि त्या जोडप्यांचं एकमेकात गुंफलेले हात. मित्रवर्य सुधांशु नाईक यांचं पुस्तक मनातलं मनापासून. मनात आलं आणि अगदी मनापासून वाटलं की या पुस्तकात अनुभव, भावना, शब्द एकीकडे समरस होत हातात हात घालून पक्षी होत उडतात आणि वाचक आणि लेखक यांच्यातलं अंतर पक्ष्यांच्या उडण्याच्या वेगानं कमी कमी होत जातं आणि दोघांच्याही नकळत त्यांच्या मनात आपल्या आपल्या भावना एकमेकांचे हात धरत जातात. आपल्या मनातले पडसाद आणि प्रतिसाद आणि लेखकानं त्याच्या शब्दातनं घातलेली साद. अशा वेळी लाल सूर्य आता उगवता की मावळता, काळे पक्षी, हिरवी छटा, पिवळा नारिंगी रंग, यातनं निर्माण होणारं हे मुखपृष्ठ फार फार सांकेतिक वाटायला लागतं. आणि अशा वेळेला इया मनीचे तिया घालणे साहित्याचे खरे जिणे या माझ्या आयुष्यातल्या पहिल्या पहिल्या कवितेच्या ओळी या पुस्तकाच्या पानोपानी मला आठवत राहिल्या. असं चार पक्षी अगदी आपल्या लहानपणापासून आपली साथ करतायत की अगदी प्राथमिक शाळेपासून माध्यमिक शाळेपर्यंत आपलं कोणतं तरी चित्र अशा उडत्या चार पक्षांशिवाय पूर्ण झालंय का? या सगळ्या चित्रात चार हा पक्ष्यांचा आकार की पक्ष्यांचा आकडा हा प्रश्न जसा तेव्हा पडला नाही, तसा या पुस्तकातला कोणताही ललितबंध वाचताना मनात जे काही चार पक्षी उडतात ना, ते नेमके आपले की लेखक सुधांशु नाईक यांचे, असाही प्रश्न पडत नाही. आणि हेच या पुस्तकाचं यश आहे. कारण मुळातच अनुभवाच्या आभाळाच्या समीकरणात ना लांबी मोजता येते, ना रुंदी, ना खोली, ना उंची. वाक्य पुन्हा म्हणतो, मुळातच अनुभवाच्या आभाळाच्या समीकरणात ना लांबी मोजता येते, ना रुंदी, ना खोली, ना उंची. रिचर्ड बाख जसं त्याच्या जोनाथन लिव्हिंगस्टन सीगल या पुस्तकात म्हणतो की aim of flying is flying and not eating, तसं हे पुस्तक आनंद विभोर होतं, स्वतः फिरतं आणि वाचकालाही फिरवतं. या लेखकाचे ते चार पक्षी सुरुवात करतात अमलताशपासून. ते चार पक्षी कालिदास, हिंदी कवी रामेश्वर कंबोज आठवत उड्डाण भरतात. अशा वेळी हे चार पक्षी डॉक्टर सुप्रिया दीक्षित यांच्या अमलताशवर बसायचं मात्र विसरतात. उडणारे पक्षी आनंद मोजतात, खालची झाडं नाहीत. तसंही अमलताशवर पक्षी फर्स्ट चॉईस म्हणून जात नाहीत म्हणे. आपण हे पुस्तक वाचत जसजसं पुढं जात राहतो तस तसं लक्षात यायला लागतं की या लेखक पक्षाच्या मनात भले चार चार पक्षी एकाच वेळी उडत असू देत, हा लेखक पक्षी भले अनेक झाडं आणि 1760 गावं फिरून आलेला असू देत, या पक्षाचं घरटं एकच आहे आणि त्याची पक्षीणही एकच आहे. अशी सगळी झाडं फिरून घरट्यात परत आल्यावर त्याच्या त्याच्या पक्षिणीने अगत्यानं करून वाढलेला गरमागरम आमटी भात खाताना त्या पक्षिणीला रंगवून रंगवून सांगितलेल्या गप्पा म्हणजे हे पुस्तक आहे. सांगायचं तिला आहे, सांगायचं तिच्यासाठी आहे. ते सांगताना ते शब्द वाऱ्यावर उडत आपल्या कानावर पडतात इतकंच. म्हणून ते चार पक्षी, म्हणून ते हातात गुंफलेले हात, म्हणून ती जगाकडे पाठ, म्हणून ती लग्नात हाताला लावलेल्या मेहंदीसारखी हिरवी पट्टी, रात्री सांगायला सुरुवात केली आणि सांगून होईपर्यंत पहाट झाली, म्हणून तो मुखपृष्ठावरती लाल गोल, मावळता सूर्य ते मावळता चंद्र. सांगणं आणि सांगणारा सगळंच सांकेतिक. दृश्याचं भावनेशी घट्ट होत जाणारं नातं असं शब्दांकन, म्हणून तो वधूवस्त्रासारखा मोहक पिवळा रंग आणि वर घेतलेला तो नारंगी शेला. कायमस्वरूपी नात्याची हवी हवीशी गाठ.
अगदी मनातलं मनापासून. आता हा योगायोग आहे की ठरवून केलंय मला माहीत नाही, पण या पुस्तकांचा चार पक्षाचा प्रवास थांबलाय तो आयुष्यात राम हवा या लेखावर. आता असं फिरल्यानं राम मिळतो असं या पुस्तकाला सांगायचंय की इतकं फिरूनही राम मिळत नाही किंवा राम मिळाला नाही म्हणून अख्खं रामायण ऐकल्यावर रामाची सीता कोण असं विचारायचं? या दोन्ही प्रश्नांची अगदी मनातली आणि तीही मनापासून म्हणजे 50हून जास्त लेख, आणि म्हणून या पुस्तकाचं नाव मनातलं मनापासून. लेखक सुधांशु नाईक, प्रकाशक रावा प्रकाशन, पहिली आवृत्ती 6 जून 2024, पान 295, किंमत 350 रुपये. मनातलं मनापासून, सुधांशु नाईक, पुस्तकार्थ. मनपूर्वक धन्यवाद.